हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
मला निवडून आणायचं, पाडायचं हे तुमच्याकडे आहे. तुम्ही जर 1 लाख मताचं लीड दिलं तर पवार साहेब सारखे 100 पवार आलेतरी मला पाडू शकत नाही. माझं संरक्षण तुम्ही करायचं. आज विरोधक सुद्धा आपले म्हणतात की या ठिकाणी phaltanला लीड खासदारांना मिळणार आहे. त्याचं म्हणत नाही की आम्हाला आपल्याला लीड टाकू, तर काम मी कोणी पार्टी असताना तालुक्याच्या ठिकाणी आपल्याला मताधिक्य दिलं. आता काम केलं तर लीड मिळणार आहे. तिकडे अकलूजला गेले, कोण कुठे गेले तर ते सांगतात की आम्ही खासदारांचं लीड कमी करायचं काम करू. कारण आता तालुक्यामधला प्रत्येक माझा सहकारी खासदार झालेला आहे. मी मागच्या वेळेस पण निवडणूक लढली तुमच्या जीवावर लढली. मला नवीन त्या ठिकाणी जाऊन आपल्याला त्या लोकांना बाहेर काढणं आणि तुमच्या लक्षात घ्या, तुमचा phaltanचा एक सुपुत्र तिकडे जाऊन त्या 4 तालुक्यांना लोकांना विश्वासात घेऊन तिथलं सोलापूर जिल्ह्यातलं खासदार, तिथलं मतदान किती आहे माहिती का? 17 लाख मतदान आहे जवळपास. आणि आपलं मतदान किती आहे? साधारण 7 लाख मतदान आहे. साधारण तिथलं 15 असेल आणि आपलं 7 असेल. हे दोन्ही मान खटाव मिळून
आपलं 3.5
साडेतीन साडेतीन खटाव मान 7 लाख मतदान तिकडचं आणि तिकडचं 15 लाख मतदान, जवळपास 20-22 लाख लोकांचं मतदान. त्यातून कोरोनामुळे इकडे तिकडे काय वेगवेगळी कमी जास्त झाले, पण 21 लाखाच्या पुढचा हा मतदारसंघ आपल्यापेक्षा चौपट ताकद तिथं असताना सुद्धा तिथल्या सगळ्या सहकार्यांनी, नेते मंडळींनी आपल्याला स्वीकारलं. आणि स्वीकारल्यानंतर आपण जशी phaltan, तुम्हाला वाटतं phaltanमध्येच कामं झाली का? माणमध्ये पण कामं झाली. हा रस्ता माणमधनं जाणार आहे, जे खटावचं पाणी माणमध्ये गेलेलं आहे, उरमोडीचं पाणी माणमध्ये गेलेलं आहे, टेंभूचे टेंडर निघालेले आहेत. तिथं मोठी MIDC, जसे इथं आपल्याकडे नाईकवाडीच्या पण MIDC होती, तसे तिथं NICच्या माध्यमातून मोठी MIDC होते. प्रत्येक तालुक्यामध्ये कोट्यवधी रुपयाची कामं झाली. कधी कधी बोलताना माणूस चुकतो, तसं दोन तीन तरी माझ्या चूक झाली बोलताना की तासाला 1000 कोटी रुपये आले, तासाला 1000 कोटी म्हणताना तर बोलण्याच्या ह्याच्यात कधी कधी आपल्याला चुका होतात. आणि त्या ह्याच्यामध्ये पण हजारो कोटीची कामं झाली एवढी तर निश्चित, बरोबर? कधी न होणारी कामं झाली. एका तालुक्यात दोन दोन MIDC, तीन तीन रेल्वेचे प्रकल्प, phaltan पुणे चालूच आहे, phaltan बारामती चालू आहे, आता phaltan पंढरपूर चालू होती. बुलेट ट्रेन जवळपास 1.75 लाख कोटीच्या बुलेट ट्रेनला रेल्वेचा हिरवा कंदील झालेला आहे.
कामं हजारो कोटीची कामं झाली, ती कामं प्रामाणिकपणे आणि त्यात ती 2 वर्ष मला मिळाली. 3 वर्ष सरकार नव्हतं आपलं, 2.5 वर्ष कोरोना होता, खासदार फंड नव्हता, मोकळ्या गावाचा पाटील झाले. तर राहिलेल्या 2 वर्षामध्ये आपल्याला सगळं भरून काढता आलं. आणि phaltan तालुक्याला एका ज्या पद्धतीने RTO office आलं, जिल्हा न्यायालय आलं, आता महसूलचा कार्यालय येते, उपजिल्हाधिकारी कार्यालय येते, या ठिकाणी उप पोलीस अधीक्षक कार्यालय येते. आज ना उद्या जेव्हा जिल्हा करायचा असेल तर सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याकडे, नवीन 13 जिल्हे करायचे. तर मी तुम्हाला सांगतो की आपला phaltan जिल्हा होता. आता phaltan करायला पासिंग करायला तिकडे जावं लागणार नाही, पासिंग बी इथंच होणार. निकाल सगळे जिल्हा न्यायालयाचे phaltanला लागणार. लोकांचे पैसे वाचले का नाही? सातारला जाऊन कोर्टात कोट्यवधी रुपये तालुक्याचे खर्च व्हायचे. एकेका माणसाचे आपल्याला नाही म्हटलं तर 5-25 हजार रुपये एका वकिलाला द्यावे लागते. तालुक्याचे कोट्यवधी रुपये त्या ठिकाणी खर्च व्हायचे, ते वाचले. डिझेल पेट्रोल वाचलं, वकिलांचे श्रम वाचले. हे सगळ्या गोष्टी जर आपण ताकदीने करू शकलो आणि आज आपल्याला दोंबलकडचं पाणी पिण्यापुरते येते. आता हे 1 TMC पाणी नवीन ऍड झाल्यानंतर दुधेबावी आणि परिसरामधल्या सगळ्या गावांचा आपला प्रश्न सुटतो. 1 TMC आपण थांबतोय का? अजून 4 TMC पाणी वाटायचं शिल्लक आहे, अजून 4 TMC पाणी वाटायचं शिल्लक आहे. मार्ग तयार झालेला आहे. प्रत्येक तालुक्याला एक एक TMC वाटताना आपल्या तालुक्याला सुद्धा अजून 1 TMC पाणी वाढवून घेणार आहे. त्यामुळं तुम्ही त्याची चिंता करायची कारण नाही. phaltan तालुका सुजलाम सुफलाम होणार, भविष्यात होणार का 50 वर्षांनी नाही, पुढच्याच वर्षी होणार आहे. डोंबलकडीचं जोड करायचं काम 2 महिन्यात संपते. तुम्ही कोण कोण आलता डोंबलकडे बघायचं? फार कमी लोक आलती. माझ्या अपेक्षा मोठ्या प्रमाणावर लोक आले पाहिजे. दोन आता ह्या त्यांचं म्हणणं आहे, कॉन्ट्रॅक्टरशी चर्चा केली, अधिकाऱ्यांशी चर्चा केली, त्याच्यामध्ये मे ला आम्ही काम संपू. म्हणजे आपण भविष्यातली आश्वासन कुठली देत नाही. तर मागच्या लोकसभेत मी असं सांगितलं होतं डोंबलकडे बारमाही करू, लक्षात आलं तर केलं ना. मी फक्त नीरा देवघरवर बोलत होतो, तर नीरा देवघर मधनं डोंबलकडे आपल्याला बारमाही करायची केली पाहिजे. रस्त्याच्या विषयामध्ये कुठल्याच बोलवतो, ह्यो रस्ता करीत तो रस्ता करीत, 50,000 कोटीचा रस्ता, आणि जे शक्य आहे आपल्याला करता येते ते केलं पाहिजे. म्हणून आपल्या तालुक्यामध्ये खासदारकी राहिली पाहिजे का नाही?
पाहिजे.
बरोबर आहे ना? मग ते मी ठेवू शकतो का तुम्ही ठेवू शकताय? नाही, मी काय करू शकत नाही, मी एकच मत देऊ शकतो. मला मत देण्याचा अधिकार किती? एक. तुम्ही लोकांनी ठरवलं तर आपल्या तालुक्यामध्ये खासदारकी पाहिजे. मग तुम्ही म्हणणार आता इथं बसलो म्हणणार दुधेबावी चालू झाली, बागळीत झाली नाही, तिरेकवाडीत झाली नाही, असं कोणी माझ्या काढू नये म्हणजे.
त्याला तालुक्यामध्ये आज सगळ्यांना तुम्हाला भेटता आलं, चर्चा करता आलं. या ठिकाणी तुम्हाला मत, तुम्हाला मी भाषण करण्यापेक्षा तुम्ही सगळेजण उमेदवार म्हणून पुढे या, तुम्ही सर्वजण खासदार म्हणून पुढे या. तुमचा आज तुम्हाला काय झालं तरी आधार आहे ना. देशभरात कुठं झालं, कुठं जरी राजस्थानला जरी प्रॉब्लेम आला तर तुम्हाला माहिती तुमचा खासदार तिथे जिवंत आहे. मुंबई, दिल्लीत कुठं काय अडचण येते तुम्हाला माहिती, खासदार काही करून आपल्या तालुक्याच्या माणसाला मदत करत. रशियातनं माणसं आणली आपण, डॉक्टर आणले. रशियामध्ये कोरोनाच्या काळामध्ये विशेष विमान करून डॉक्टर आणले आपण. 300, 250-300 डॉक्टर आपल्या मतदारसंघामध्ये अडकलेले आणले. देश पातळीवर जेव्हा कुठे झालं तर तुम्हाला खात्री पाहिजे की तुमचा खासदार हक्काचा माणूस त्या ठिकाणी आहे. त्यामुळं आपला phaltan तालुकाचा प्रगतीचा वेग, मला पुन्हा टीका करायची नाही, भोसले साहेब मगाशी चिडून बोलत होते, मला पुन्हा टीका नाही करायची. ज्यांना ज्यांना आपल्याला मतदान करायचे नाही करायचं ते त्यांच्याही टीका करायची नाही. तालुक्यातली माणसं आपली आणि तुम्ही सगळी माझा परिवार आहे. आपल्या माणसांच्या बद्दल रुसायचं बी नाही, काय बोलायचं बी नाही. ज्यांना काय करायचं त्यांना करून द्या, विरोध करायचा विरोध करून द्या. आपल्याला पाडायचं ठरवलं पाडायचं ठरवलं, मला पाडू पण शकत नाही, कारण तुम्ही लोक बरोबर आहे, मतदान तुम्ही करणार आहे, मी किंवा अन्य कोण करणार. आता हे लोक जे काय अकलूजवाले आले हे पूर्वी खासदार होते, गावामध्ये पिकअप शेड किंवा दिवाळीच्या पलीकडे काय काय देऊ शकलो नाही.
त्याच्यामुळे तर विरोध करतात ती.
आणि आता आपण ज्या पद्धतीने कामं केली त्यांना वाटलं खासदार म्हणजे मुलगा म्हणून आपल्या गळ्यात पट्टा बांधून फिरवलं, 5 वर्ष सोडून दिलं. त्यांचा समज होता की खासदारांना काय करते, 5 वर्षात आले की गेलं, फिरावून दिलं सोडून. पण आपण कामं करल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं, त्यांच्या डोक्यात फरक पडायला लोक आता बुटाई मारतात. 70-70 वर्षाची सत्ता त्यांच्या घरात आहे. नीरा देवघरचं पाणी आपल्या phaltan तालुक्याला आहे का? त्यांना बी आहे. त्यांचे 22 गावं, परत 16 गावं ऍड केली, लोकांची कामं झाली. मग आता ह्याला थांबवायला पाहिजे. जेव्हा माणूस काम करणार निघाला त्यांना वाटतं ह्याला काय कळत नाही, राजकारण कळत नाही. मग गल्लीपासून दिल्लीपर्यंत पंतप्रधानांच्या बरोबर येऊन फिरतोय म्हटलं आता ह्याला जर आता पाडला नाही तर भविष्यात त्याला कोण पाडू शकणार नाही, ही भावना तयार झाली. मला पाडायसाठी सगळी शरद पवार सकट सगळी ताकदीने कामाला लागलेले. ह्याला उभं कर, त्याला तिकडे कर, ह्याला तिकडे कर. आता पवार साहेबांना माहिती की पवार साहेब तर तिकडे गुरु कधी नेऊ शकत नाही. पवार साहेबांनी मस्त फसवले आपल्या सगळ्यांना, फसवले का नाही?
लय वेळा
निवडून इकडे आलं 2009 जसं निवडून आलं 3 महिन्यात आपल्याला नीरा देवघरचं पाण्याचे काम चालू करतो म्हणजे, मग तिसऱ्या महिन्यात पट्ट्याने काम केलं. पण काय केलं पवार साहेबांनी? पाणी लोणंदला थांबवलं, बारामतीला चालू केलं.
रेल्वेचं काम करतो म्हटले, वडिलांना माझा शब्द दिला, काय केलं? रेल्वेचं काम अडवलं. मी 30 दिवसामध्ये खासदार झाल्यानंतर रेल्वे चालू करू शकतो. मग मी केवढसा एवढसा पवार साहेबांच्या राजकारणापुढं 55 वर्षाचं राजकारणाचं वय, माझं वय 46 वर्ष आत्ताशी काय, मी वयाने बी लहान, अनुभव तर किती दिवसाचा होता? 30 दिवसाचा. राजकारणात नवीन तारणं बाळ जसं लागतं, मग मी करू शकतोय. तर पवार साहेबासारखा माणूस एका तासात काम करू शकत होता, पण कामं त्यांना करायची नव्हती. का राग phaltanवर होता पवार साहेबांचा मला काय माहिती नाही. शरद पवारांचा राग phaltanवर का राहिला? का त्यांनी phaltanच्या निरा देवघरचा प्रश्न सोडवला नाही? का 2 कोटी बारगनवाई केली नाही? का रेल्वे केली नाही? का रस्ते केले नाही? पवार साहेबांचा राज्यात सरकार, दिल्लीत केंद्रीय मंत्री, कृषी मंत्री दिल्लीत. आपण बघितलं तर एक महिन्याच्या आपल्याला बाळासारखे खासदार गेला भेट, त्याला भेट, आमचं काम कर, ही कर, तासन तास बस, पंतप्रधान दारात जा बस, ह्याच्या दारात जा बस, हिथनं सही घे, तिथनं फाईल घे, ह्याच्याकडे जा, त्याच्याकडे जा, आपलं येड्याचं सारखं ह्यातनं फाईल घेऊन फिरत होतो. पण फिरत असताना परमेश्वराच्या सहकार्य, तुमचे आशीर्वाद आणि देशाच्या पंतप्रधानांना वाटले पोरगं काम करते, सहकार्य केलं पाहिजे म्हणून काम झाले. मला एवढं आश्चर्य वाटलं, आणि आपण फाईल घेऊन गेलो की सही होती, लगेच काम होतंय. मग माझ्या लक्षात आलं की याला आपण पवार साहेबांच्या नका एवढं सुद्धा नाही, राजकीय ताकदीला बी नका एवढं नाही, अनुभवाला बी नका एवढं नाही. मग पवार साहेबांनी काम केले असते डोंगरावरी काम झाले असते तालुक्यात. पण कामं करायच्या ऐवजी कामं नेऊन माघारी घेऊन गेले. आणि आज मी पवार साहेबांवर बोलतोय म्हणजे माझं पटांगणच करायला ठरवलंय. पवार साहेबांनी ठरवलंय काय झालं देव खासदार नाही झाला पाहिजे.
आणि काय झालं तर खासदार झाल्याशिवाय राहत नाही यंदा आपण.
मला ते सांगायचंय की लोकांनी निवडणूक हातात घेतली, तुम्हाला तुमचा खासदार पाडायचा का निवडून आणायचा तुम्ही ठरवा.
निवडून आणायचं आहे.
म्हणून इथं मागणं आवाज नाही होती, पाडायला ठरवलं.
नाही नाही, मनापासून ऐकतात दादा.
ऐका ना, ऐका.
मनापासून सगळे ऐकतात.
मला पुढे जायच्यासाठी परवानगी द्या. 10 दिवसात माझी भेट होईल माहित नाही, मतदान केंद्रावर भेट होईल माहित नाही, पण
अहो दादा, आमच्यासारख्या अडाणी माणसाला वाटते तुम्ही यावं, काय यावं त्याचं कारण तुम्ही जर आता समजा तुम्हाला काय धोका होऊ शकत नाही, पण जर काय झालं तर 5 वर्ष आणि आम्ही तर पडत बसू पाण्यात, कारण देवघरचं पाणी कोण जाणार नाही.
मला निवडून आणायचं पाडायचं हे तुमच्याकडे आहे. तुम्ही जर 1 लाख मताचं लीड दिलं तर पवार साहेब सारखे 100 पवार आलेतरी मला पाडू शकत नाही. आणि माझं संरक्षण तुम्ही करायचं.
पुढच्या कार्यक्रमात जाण्यासाठी मी आपल्या सर्वांची
जानुबाई सिटी फेज 1 घेऊन येत आहे सुमारे 7 एकर क्षेत्रफळ असणारा कलेक्टर एनए प्लॉटचा भव्य प्रकल्प. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. phaltan पासून 4 किलोमीटर अंतरावर निसर्गरम्य वातावरणात सर्व सुखसोयीयुक्त प्लॉट, जानुबाई सिटी फेज 1. आमचा पत्ता: जाधववाडी, झिरपवाडी रोड, गुंडगे तालीमच्या शेजारी. संपर्क क्रमांक: अमोल सस्ते, 8793299149 आणि मंगेश खंदारे, 7038557218. स्वप्नातला बंगला हवा तर प्लॉट ग्रीन व्ह्यू सिटीमध्येच हवा. phaltan शहरापासून अगदी थोड्याच अंतरावर असलेले ग्रीन व्ह्यू सिटी. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. ग्रीन व्ह्यू सिटी, कुरवली खुर्द. बुकिंग संपर्क: विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.